नमस्कार, मी कल्याण मुजमुले आणि आपण पाहताय प्राईम मीडिया. आज आपण आहोत महालक्ष्मी सरस 2025 उमेद आणि महाराष्ट्र सरकारद्वारे आयोजित या एक्झिबिशनमध्ये, प्रदर्शनामध्ये. महाराष्ट्र ही संतांची भूमी आणि येथील परंपरेतील वासुदेव, जे कदाचित आपली पिढी ही शेवटची पिढी असेल ज्यांना वासुदेव माहीत आहे, तर अशाच एका वासुदेवाला, वाईकर यांना आपण आज भेटणार आहोत आणि बघूया. आपलं स्वागत आहे वाईकर.
हो, पहिल्यांदा मी सर्व मुंबईकरांना पहिलं वंदन नमस्कार करतो. या कार्यक्रमात आलोय, हे माझं आठवं नववं वर्ष आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व मुंबईकरांना नमस्कार. वासुदेव हा सकाळच्या पारी फेरी करतो, भगवंताचं नाम गजर सगळ्या पहारामध्ये सगळ्यांना उठवतो. काही लोक सोपा दान धर्म करतात, पण आता ही लोपवत चाललेली आहे, त्यामुळं काही TV सिरीजलाच हे दिसतं. पण आता काही आहेत देवादेखत सर्व गोष्टीत माता पिता हे सर्वात श्रेष्ठ आहे. आपण ह्या चार युगापैकी कलियुगात आहोत आणि कलियुगामध्ये पृथ्वीवर आहोत. त्याबद्दल सगळ्यांनी आई आणि वडिलांची मनोभावे जिवंतपणे सेवा करावी. मेल्यानंतर हे ती स्थिती उन्नी करून फायदा नाही. जिवंतपणे सेवा करावी आणि माता पित्यावर मी एक अभंग गातो, तो तुम्ही ध्यानात ठेवा. रामकृष्ण. विसरू नको त्या आई बापाला, झिजवून गेली काया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली दुधाची छाया रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया. आई बाप जिवंत असता तो नाही केली सेवा, आई बाप मेल्यानंतर कशाला करतो रे देवा देवा. बुंदी लाडूच्या पंक्ती उठवसी झिजवून गेली काया रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया. तुला मिळेन बंगला माडी, शेतीवाडी मोटर गाडी, तुला मिळेन बंगला माडी, शेतीवाडी मोटर गाडी, आई बाप मिळणार नाही याची जाण राख रे थोडी. जीवनामधली अमोल काया घालू नको तू वाया रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया. आई बाप जिवंत असता तू नाही केली सेवा, आई बाप मेल्यानंतर कशाला करतो रे देवा देवा. बुंदी लाडूच्या पंक्ती उठवसी झिजवून गेली काया रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया.
तिन्ही जगाचा स्वामी आई विना भिकारी, भक्ती केली त्या भक्त पुंडलिकाने. विसरू नको आई बापाला, जिजून गेली कायर वेड्या, येणार नाही आई बापाची माया. रामकृष्ण हरी हरी, जय जय रघुवीर समर्थ हरी.
धन्यवाद वायकर महाराज. आपण अतिशय उत्कृष्ट अशा अभंगात मातृदेवो भव, पितृदेवो भव असा संदेश दिला. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत राहा प्राईम मीडिया. धन्यवाद.